बातमीकडे. खुशाल चौकशी करा, मुश्रीफांचं धंगेकरांना प्रत्युत्तर. मुश्रीफांवरती धंगेकरांनी आरोप केले आणि या आरोपांना मुश्रीफांनी प्रत्युत्तर दिलंय. खुशाल चौकशी करा असं म्हणत मुश्रीफांनी धंगेकरांना हे प्रत्युत्तर दिलं.
मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय की तपासामध्येच गोंधळ आहे आणि हे ब्लड सॅम्पल जो आहे हा चुकीच्या माणसाचा घेतलेला आहे आणि त्याच्यात बदल झाली. मी पहिल्या दिवसापासून बोलतोय. आमच्याकडेही काही लोक काम करणारे कार्यकर्ते आहेत, माझा परिवार आहे, माझे मित्र. शेवटी सगळीच लोक या समाजात वाईट नाहीत, चांगली लोक आहेत, ती लोकच आम्हाला माहिती देतात, आम्ही मग तपास करतो, त्यातनं खरं खोटं ते शोधतो. पण याच्यामध्ये पहिली गोष्ट, हसन मुश्रीफांनी पहिला राजीनामा दिला पाहिजे. त्यांच्या काळामध्ये वर्षभरामध्ये काय ससूनचं काय साफसफाई होईल असं वाटत होतं, पण अजूनही संजीव ठाकूरला अटक नाही केली. त्याच्याच खाली एक काम करणारा अजय तावरेसारख्या समाजाचं रक्त पिणारा हा डॉक्टर, ह्याला चौकात आणून फाशी दिली पाहिजे.
आता मला सांगा, धंगेकरांनी कदाचित माझी माहिती घेतली नसावी, तरी माहिती घ्यावी आणि येणाऱ्या या लोकसभेत त्यांचा पराभव होणार आहे त्यांना माहिती झाल्यामुळं विनाकारण स्टंटबाजी करत असावेत असं माझं आता मत झालेलं आहे.
एक दुसरा मुद्दा
दुसरा, माझे मोबाईल आणि त्या दोन्ही डॉक्टरचे मोबाईल तात्काळ पोलिसांनी घ्यावेत आणि CDR तपासून माहिती त्यांना द्यावी.